अमरावतीच्या अचलपूरमधील कर्मचाऱ्यांचे वेतनासाठी चिमणीवरून चढून शोले स्टाईल आंदोलन. अमरावतीच्या अचलपूरमधील फिंदले मिल कर्मचाऱ्यांचे वेतनासाठी चिमणीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. अनेक महिन्याचे थकीत वेतन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांचे अनोखे आंदोलन. यापूर्वी कर्मचाऱ्यांनी याच चिमणीवर चढून केले होते आंदोलन. फिंदले मिलमध्ये काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्याही केल्या. या दरम्यान जोपर्यंत वेतन देणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
गेल्या चोवीस वीस महिन्यापासून राहिलेला फिफ्टी पर पगार यांनी दिलेला नाही आहे आणि त्यानंतर जो नोव्हेंबर ते मे सात महिन्याचा पगार तो दिला नाही आणि कामगाराची दिवाळी आणि दसरा या अंधारात गेलेला आहे. बरोबर आहे. आणि शाळेमध्ये आमच्या स्वतःचे मुलं लेकरं शिकत आहे, त्यांचे रिझल्ट अजून भेटाले नाही. त्यांनी म्हटलं आम्हाला की तुम्ही पहिले तुमचे फी भरा, नंतर तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ. आम्हाला जहर खाले पैसे नाही आहे, पैसे कुठून देणार आम्ही यांना? म्हणून आज आम्ही पवित्रा घेतला, चिमणी आंदोलन करायचा. दवांचा पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणी कामगार संघटनेचा.